कल्याण शीळ रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी आहे. अनधिकृत बांधकामामुळे वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक नियंत्रण विभागाने केडीएमसीकडे गेल्या दहा वर्षात किती पत्रव्यवहार केला आहे याची माहिती मनसे पदाधिकारी अरुण जांभळे यांच्या माहितीच्या अधिकारात वाहतूक शाखेकडे विचारली होती. गेल्या दहा वर्षात अनधिकृत बांधकाम संदर्भात केडीएमसीकडे एकही पाठपुरावा वाहतूक विभागाने केला नाही, अशी माहिती कल्याण पूर्व येथील कोळशेवाडी वाहतूक शाखेने जांभळे यांना दिली आहे. वाहतूक कोंडीस जबाबदार असलेली बेकायदा बांधकामे हटणारच नसतील आणि यासाठी वाहतूक विभाग किंवा केडीएमसी प्रयत्न करत नसेल तर वाहतूक कोंडी कशी दूर होईल, असा सवाल मनसेच्या वतीने उपस्थित करण्यात आला आहे. या प्रकरणी मनसे पदाधिकारी जांभळे हे उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत.
सांगा, तुमचं नाव काय आहे?
अ, माझं अरुण माझं नाव अरुण रामचंद्र जांभळे. अ, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अ, कल्याण शीळ मार्गावरती जी अ, वाहतूक कोंडी होत होती, त्या वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने आपण अ, रस्त्यामध्ये असणारे काय अनधिकृत बांधकामं आहेत, ह्या बांधकाम तोडण्यासंदर्भात अ, ठाणे अ, म, विभागाने अ, वाहतूक विभागाने महानगरपालिकेकडे काही पत्रव्यवहार केला आहे का, अशा संदर्भातली विचारणा आपण अ, अ, केली होती माहिती अधिकाराच्या अंतर्गत. परंतु अ, म, वाहतूक विभागाकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे अशा कुठल्याही प्रकारचा अ, पत्रव्यवहार झाले नसल्याचे आमच्या निदर्शनास येते. अ, ही वाहतूक कोंडीमध्ये अनेक लोकांचे अ, नागरिकांचे प्रश्न आहेत. मग ॲम्ब्युलन्स अ, अडकत असतील, लोकांचे ॲक्सिडेंट होत असतील, अशा विविध प्रश्नांवरती आपण अ, ल लवकरच जनहित याचिका दा दाखल करतो आहे. याच्या अनुषंगाने आपण ही अ, माहिती मागवली होती, परंतु अ, वाहतूक विभागाकडून कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये प्रतिसाद मिळालेला.
किती वर्षाची माहिती देण्यात आली की तुम्ही किती वर्षापासून मागितली होती आणि किती वर्षाची आली?
अ, मी दोन हजार पंधरापासूनची आपण माहिती मागवली. दोन हजार पंधरा ते आजपर्यंत आपण या ठिकाणी माहिती मागवलेली, परंतु कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार या माध्यम अ, अनुषंगाने झालेला नाही आहे.
ठीक आहे.